सांगली प्रभाग क्रमांक नऊ मधील सह्याद्री नगर येथील रेल्वे ब्रिजवरील लाईट पोलचे उद्घाटन काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रभाग नऊ मधील सह्याद्री नगर येथील रेल्वे पुलाचे काम पूर्ण करण्यात आले. मात्र या पुलावर लाईट नसल्याने नागरिकांना ये जा करण्यास अडथळा निर्माण होत होता. या भागातील नगरसेवक संतोष पाटील यांच्या प्रयत्नाने माजी नगरसेविका रोहिणी पाटील, माजी नगरसेवक मनगू आबा सरकर, माजी नगरसेविका मा मदिना बारुदवाले यांनी आयुक्त सुनील पवार यांच्याकडे मागणी केल्यानंतर आज लाईट पोल उभे करण्यात आले. या लाईटचे पोलचे उद्घाटन काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नागरिकांनी लाईट पोल बसवल्याने समाधान व्यक्त केले.
ब्रिजवरीलचं काम रेल्वे मंत्रालयाकडून पूर्ण झालेलं होतं. मात्र ते करत असताना याच्यावरचे पोल आणि लाईटची व्यवस्था त्यावेळी करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे बरेच वर्ष या ब्रिजवरून लोक येत असताना अंधारातून येत होते. लोकांच्या मागणी होती की ते लवकरात लवकर लाईट बसवावेत. त्यानुसार आम्ही चारही नगरसेवकांनी माननीय आयुक्तांना विनंती करून हे पोल मंजूर करून घेतलेले होते. ते पोल येऊन त्याचं क्युरिंग वगैरे होऊन ते पोल बसून त्याच्या लाईट आज आपण बसवलेल्या आहेत आणि त्या लाईटचा किंवा त्या पोलचा लोकार्पण सोहळा आमच्या नेत्या मातृतुल्य जयश्री वहिनी यांच्या हस्ते आज इथं संपन्न होतोय. या परिसरातील बरेचसे नागरिक इथं आले, मी त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो व मी बारुदवाले बाबींना विनंती करतो की रोहिणी वहिनींचं, सॉरी जयश्री वहिनींचं त्यांनी.